नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पुडाची करंजी करणार आहोत. त्या पुडाच्या करंजीसाठी हे मी सारण करून घेतलेलं आहे. ह्याचं व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता सारण कसं बनवायचं ती. त्यासाठी मला लागणार आहे, मी अर्धा किलो मैदा घेतला आहे, चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि 4 चमचे तूप वितळून कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता आपण तयारी करूया. आधी पीठ मळून घेऊया पुडाच्या करंजीचं. आता ह्या पिठामध्ये आपण चिमूटभर मीठ घालणार आहोत. हे पीठ चाळून घ्यायचं, चाळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे कडकडीत केलेलं तूप घालायचे. हे 4 चमचे पोहे खायचे, 4 चमचे मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेलही वापरू शकता. हे पूर्ण पिठाला तूप लावून घ्यायचे आपण चांगलं चोळून. हे बघा, आपण पूर्ण पीठ चोळून घेतलेलं आहे. तूप सगळं पूर्ण पिठाला चोळून घेतलेलं आहे. तर आपण लागेल तसं पाणी घालून मळून घेणार आहोत. साधंच पाणी घ्यायचं आहे. आपण एकदम थोडंसं तूप हातात घेणार आहे, कणकेला लावणार आहोत. थोडंसं तूप घ्यायचं. हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण हे 10-15 मिनिटं झाकून ठेवूया. हे आपण 5 चमचे तूप घेतलेलं आहे पोहे खायचं आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे. एक अर्धी वाटीला थोडंसं कमी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे मी. आपण हे साठा तयार करून घ्यायचं आहे. तुपात हे फेटून घ्यायचे कॉर्नफ्लॉवर. हे चांगलं हलकं होईपर्यंत आपल्याला फेटायचं आहे. हे आपण एक 10-15 मिनटं पीठ ठेवलं होतं. हे बघा, लय खूप पातळी नाही आहे. आता आपण ह्याला आहे ना थोडंसं टेचून घेऊया. आपण एक वरवंटा घ्यायचा, त्याला थोडंसं ह्या भागाला खाली आपल्याला टेचायचं लावायचं, तिथं थोडंसं तेल लावायचं आणि हे थोडं आपण टेचून घेऊया असं.
हे पीठ आपलं टेचून झालं आहे. आपण ह्याचं हे पीठ गोळा करून ह्याचे उंडे करूया. आपले 6 उंडे झालेले आहेत. आपण 6 पोळ्या लाटून घेऊया. थोडंसं आपण किंचित मैदा घालून त्याची पोळी लाटून घेऊया पातळ.
हे बघा, अशा पद्धतीत आपण पूर्ण पोळ्या लाटून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीत आपण सगळ्या पोळ्या लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व पोळ्या लाटून घेतल्या आहेत. आता आपण ह्याला साठा लावायचा. जे मगाशी मी कॉर्नफ्लॉवर आणि तूप घेतलं होतं ते असं फेटून झाले हे. अशा प्रकारे आपल्याला हे फेटायचं आहे. ह्याच्यामध्ये मी एक 2-3 चमचे परत तूप घातलेलं आहे. आता आपण हे लावून घेऊया पोळीला. हे आपण पूर्ण पोळीला साठा असा लावलेला आहे. ह्याच्यावरती आपण थोडासा मैदा घालायचा आहे. आता ह्याच्यावरती आपण दुसरी पोळी घालायची. हे अशा प्रकारे आपण सर्व पोळ्यांवरती 6 पोळ्या झाल्या आहेत, त्याला एकावर एक असं लावून घेणार आहोत लेअर. असं मैदा टाकायचा थोडा, पुढची पोळी, सगळ्या पोळ्यांना साठा लावून घेतला आहे. आता आपण ही त्याची वळकुटी करायची, असं दाबत दाबत.
गॅप सोडायची नाही, वळकुटी करत करत दाबत दाबत पूर्ण वळकुटी करून घ्यायची. अशा पद्धतीनं ह्याची पूर्ण वळकुटी झाली आहे. आता आपण ही थोडीशी पातळ करायची, लांब लचक जरा ओढून घेऊ. तुम्हाला केवढे जाडीमध्ये पाहिजे नाही त्यानुसार म्हणजे वळकुटी करून घ्यायची आणि कट करायचे. अशा पद्धतीने हे सुरुवातीचं कट करून बाजूला काढायचं आणि मग एक बोटाच्या मापाने धरून आपण हे अशा सर्व एक बोटाचं पेर धरायचं आणि त्यानुसार आपण हे कट करायचे. हे बघा, असे लेअर तयार झालेले आहेत आत. अशा पद्धतीने आपण सर्व लाट्या पाडून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण सर्व लाट्या करून घेतल्या आहेत. आता आपण करंजी कशी लाटायची ते मी दाखवते तुम्हाला. हे झाकून ठेवायचं, आता हवेनं वाळेल. हे बघा, हे असे लेअर पडलेले आहेत लाटी लाटून. आपण अशी उभी ठेवायची लाटी आणि बोटाने असं प्रेस करायचं, मग असं लाटायचं आणि मग असं लाटायचे. सारण जरा भरपूर घालायचं म्हणजे करंजी खायला छान लागते. तर हे आपलं सारण भरून झालं आहे. तर आपण कडेने पाण्याचा हात लावायचा म्हणजे करंजी आपली उचकटत नाही.
आणि हे असं घेऊन असं प्रेस करायचे. अशा पद्धतीने. आणि हे हाताने असं जरा दाबून घ्यायचं पूर्ण करंजी. हे बघा, अशा प्रकारे आपली करंजी तयार आहे. असंच आपण सर्व करंज्या करून घेऊ. मी अजून एक दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं प्रेस करायची, लाटी उभी ठेवायची, ह्याला थोडंसं लाटायचं आणि नंतर अशी लाटायची. तर ह्याला सारण घालायचं. अशा पद्धतीने आपण हे पाणी लावायचं असं कडेने, म्हणजे करंजी उचकटत नाही. आणि आपण हे अशा पद्धतीने आपण सगळ्या करंज्या करून घेणार आहोत. असं दाबून घ्यायचं. इथं पाणी लावले ना आपण, ते दाबून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण सगळ्या करंज्या करून घेणार आहोत. आणि करंज्या करताना आपण झाकण ठेवायचं, ह्याच्यावरती एक फडकं झाकण घालायचं, नाहीतर त्या सुकतात. आता आपण करंज्या तळणार आहोत. तेल तापले का बघू आपण, छोटे लाटी आपण टाकून बघू. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये करंज्या सोडूया.
तर ही आपण उलटून घेऊया. हे बघा, आपली करंजी तळून झाली आहे. आपण ही काढून घेऊया. तर हे आपण काढून घेऊया. ह्या अशा प्रकारे आपल्या पुडाच्या करंज्या तयार आहेत. बघा किती छान लेअर सुटलेले आहेत, पदरही सुटलेले आहेत. म्हणजे किती खुसखुशीत झाली आहे. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे आपली करंजी तयार आहे.